नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत राहा आणि बघत राहा Swati Tutorial Marathi. सो आज मी तुम्हाला सांगत आहे पफ स्लीव्ज कशा कट करायच्या आणि शिवायच्या, बनवायच्या कशा. तो चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी आपण पेपर कटिंगवर करून घेऊया स्लीव्ज. सो मी आता माझा बगलचं माप किती आहे ते घेतलं. सो माझं आहे 7.5 इंच आणि 7.5 इंचच्याच मी आता स्लीव्ज 7.5च्या मापाने कट करणार आहे. आधी आपले स्लीव्ज जेवढी असेल ना त्या स्लीव्जची लांबी घ्यायची. सो माझी आहे 7.5 इंचच लांबी आहे माझ्या स्लीव्जची आणि तसं 10 इंच लांबी आहे, पण आधी 7.5 इंच घ्यायची पप बनवायला. 7.5 इंच लांबी घेतल्यानंतर अशी खाली डाऊन करायचं 3 इंच आणि त्याला अशी लांबी मोजून घ्यायची आपली त्याची कॉर्नरची, तो 8 इंच आली पाहिजे, अर्धा इंच एक्स्ट्रा येते आपली. आणि असं त्याला बाहीचा आकार द्यायचा, जशी नॉर्मल स्लीव्जला आपण आकार देतो ना तसा आकार द्यायचा. आणि आता एक्स्ट्रा खालची साईड जी आहे ना आपली, फिटिंगचं जो माप असतो ना, किती इंच भरते आपलं ते माप घ्यायचं आणि त्याच मापावर एक डॅश करून घ्यायचा आणि नंतर 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचं शिलाई मार्जिन आणि खालीसुद्धा 2 इंच दंडघेर जे घेतो ना आपण त्यालासुद्धा 2 इंच एक्स्ट्रा घेऊन अशी नॉर्मल स्लीव्ज कट करून घ्यायची आणि हे पेपर कटिंग कट करून घ्यायचं. हे बघा 7.5 इंचचं पेपर कटिंग असं मी स्लीवचं कट करून घेतलं आणि याच पेपर कटिंगच्या मापाने आता आपल्याला मेन फॅब्रिकचं स्लीव्ज कट करून घ्यायचं आहे. सो हे पफ स्लीव्ज आहे आणि ते बिना अस्तरच्या शिवायचे आहे मला. तुम्ही हे याच पद्धतीने अस्तर लावूनसुद्धा शिवू शकता. ते अस्तर लावूनची डिझाईन व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करीन. सो आता मी विदाऊट अस्तरच्या स्लीव्ज कट करत आहे. आणि हे बघा, हे ना साडीतलं जेवढं फॅब्रिक होतं माझं उरलं ब्लाऊज कट केल्यानंतर तेवढंही मी आता या स्लीव्जमध्ये ॲडजस्ट करून घेते. आणि हे बघा, ज्या मापानं आपण पेपर कटिंग स्लीव्ज कट केली त्याच मापाने आपल्याला असा आकार करून घ्यायचा आहे आपल्या कापडवर. आणि एक्स्ट्रा वरती जेवढं वाचेल ना, आता माझं 1.5 इंच वाचलं आहे, तुमचं 2 इंच 1 इंच जरी असेल ना तेवढं एक्स्ट्रा घ्यायचं, कारण आपल्याला छान अशा पप्स द्यायचा आहे आणि ते एकदम अशा उभे राहिले पाहिजे पप्स, तेव्हाच तो छान दिसते. त्यामुळं का नाही जेवढं तुमचं एक्स्ट्रा वाढेल तेवढं तुम्ही घ्या. माझं 1.5 इंच झालं, सो मी 1.5 इंच घेते. आणि कोणाचा कपडा असं लहान असला, ब्लाऊज छोटं असलं तर जास्त कापड उरतो ना, तर ते पूर्ण ॲडजस्ट करून घ्यायचं, त्यामध्ये आणखी छान दिसेल. आणि त्याच मापाने नॉर्मल स्लीव्ज कट करून घ्यायच्या आणि एक्स्ट्रा कट करून घेते मी. आणि हे बघा, अशी जिथपर्यंत आपलं माप आलं होतं त्याच पद्धतीने सरळ टेप लावून घ्यायचा आणि 5 इंच 4 इंच जेवढं आपलं एक्स्ट्रा वाढेल ना तेवढं घेऊन घ्यायचं. माझं 5.5 इंच एक्स्ट्रा आली होती लांबी. जिथून फिटिंगची आपल्या शिलाई ठेवली तिथून सरळ लांबी घेऊन घ्यायची. माझी 5.5 इंच आली आणि ते 5.5 इंच पूर्ण मी या पप्समध्ये यूज करणार आहे आणि तेवढं घेऊन घेतलं मी. आणि आता याच पद्धतीने आपण पप्स कशा टाकायचे हे सुद्धा बघूयात. आणि हे पूर्ण घेऊन घेतलं. हे बघा, इथे या कॉर्नरची जी शिलाई दिसते ना तुम्हाला फिटिंगची, त्या शिलाईपासून बाजूला 5.5 इंच घेतलं मी. आणि शिवताना प्लेट्स जे टाकतो ना आपण पप्ससाठी, त्याआधी आपण तेवढं 5.5 इंच जेवढं आपण एक्स्ट्रा घेतलं, 5.5 4 जेवढं तुमचं कापड असेल तेवढं तुम्ही त्याला अशा फोल्ड करून घ्यायचं. जे आपण बॉबिन भरायला छोटा पेचकस यूज करतो ना, त्याच्या साहाय्याने आपण छोट्या छोट्या अगदी छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घेऊया. त्यानं कसं होईल, आपण छोटंसं असं ढकललं ना की छोटीशी प्लेट्स बनेल, हातानं तेवढी छोट्या छोट्या प्लेट्स बनणार नाही. तो तुम्ही ते यूज करू शकता. आणि जिथून आपण 5.5 इंच एक्स्ट्रा माप घेतलं होतं ते सोडून द्यायचं आणि जेवढं आपली स्लीव्ज होती तिथून आपण छोटे छोटे प्लेट्स टाकायला सुरुवात करून घ्यायची. आणि शेवट जेवढा उरतो ना, या साईडनं आपण 5.5 इंच सोडलं ना मी, त्याच इंचनी 5.5 इंच मोजून घेते आणि तिथे एक डॅश मारून तिथपर्यंत आपल्या प्लेट्स कंप्लीट करून घ्यायच्या. ही झाली आहे माझी वरची साईड, जिथे आपण शोल्डरला स्लीव्ज जोडतो ना ती साईड मी छोटे छोट्या प्लेट्स अशा टाकून घेतल्या आहे. आणि याच पद्धतीने ज्या पद्धतीने ज्या साईडनं आपण प्लेट्स डाऊन केल्या होत्या ना त्याच पद्धतीने खालची साईडसुद्धा अशा छोट्या छोट्या प्लेट्स ॲडजस्ट करत जायच्या, ज्या पद्धतीने आपण वरच्या साईडनं प्लेट्स घेतल्या. हे बघा, अशा तुम्ही बघू शकता. थोडं कॉन्सन्ट्रेटनं बघितलं ना तर तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये पफ स्लीव्ज पूर्ण कंप्लीट शिकून जाल तुम्ही. बाकीचे व्हिडिओ बघायला तुम्हाला गरज पडणार नाही. तर नवीन लोकांनी प्लीज चॅनलवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सगळ्यात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हे बघा, खालची साईडसुद्धा मी छोट्या छोट्या प्लेट्स अशा टाकून घेतल्या आहे. आणि असे स्लोमध्ये याच्यासाठी शिकवत आहे की नवीन लोकांना फास्टमध्ये कळत नाही, मग ते रिपीट रिपीट करून व्हिडिओ बघावं लागते. त्यासाठी मी जसा आहे जसा मी शूट केला आहे त्याच पद्धतीने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि बघा, इतकं छान असा पप्स उभा राहतो ना. आणि हे बाही बनल्यानंतर शोल्डरला जेव्हा आपण अटॅच करू ना ब्लाऊजला, आणखी छान दिसते, तुम्ही बघू शकता. आणि हे एक्स्ट्रा थोडंसं वाटत होतं मला की हे एक्स्ट्रा आहे खालच्या साईडनं कापड, सो मी त्याला कट करून घेते. आणि आता हे बघा, माझेवाले जे पेपर कटिंगचे स्लीव्ज होत्या ना, त्या पेपर कटिंगच्या स्लीव्जच्या मापाने आपण जोडून बघायचा की बरोबर झालं आहे का. हो, बरोबर झालं. आणि थोडं एक्स्ट्रासुद्धा झालं माझं, तर ते एक्स्ट्रा कट करायचं नाही. जेव्हा आपण ब्लाऊजला अटॅच करतो ना तेव्हा एक्स्ट्रा वाटलं तरच कट करायचं. से मी ते तशाच ठेवते.
आणि हे बघा माझीवाली साडीची जी काठं होते ना, काठपदरची साडी आहे ही. आणि आपण स्लीव्जला जरी अस्तर नाही लावलं तरी आपल्याला काठाला अस्तर हे लावावंच लागतं, त्यामुळं हे लक्षात ठेवून ब्लाऊज कट करायचं. आणि हे अस्तर आणि जे साडीचे काठ होते ना त्याला सोबत असं जोडायचं आणि याचा आपल्याला दोन स्लीव्जसाठी दोन कट करायचे आहे. मी काय करते, असं सरळ सोबत त्याला ठेवून मधातून कट करते आणि त्याचं दोन काटं तयार करते आणि त्याला असं मधातून कट करून घेते. आणि वरची साईड सरळ ठेवायची काठाची, त्याच्यावर अस्तर ठेवायचं आणि एक फिनिशिंगची शिलाई देऊन त्याला अटॅच करून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर वरूनसुद्धा एक फिनिशिंगची शिलाई मारायची. ही आपली खालची साईड जाईल, जे आपण खालून शिलाई मारलं ना ती. आणि जे आपला मेन फॅब्रिक आहे ना हे काटं, त्यालासुद्धा एक शिलाई मारून घ्यायची, जेणेकरून आपल्याला लावायला सोपं जाईल आणि ते तिरपा पडणार नाही आणि लावताना छान फिनिशिंग येईल. आणि एक्स्ट्रा जो कापड आहे ना अस्तरचा, त्याला काय करायचं, चॉकनी अशी एक लाईन ड्रॉ करायची आणि थोडी बाजूला करायची, जेणेकरून आपल्याला लावताना अडचण जाणार नाही आणि कपडासुद्धा कमी पडणार नाही. त्याच्या हिशोबाने आपण हे कट करून घ्यायचं. थोडीशी अशी डार्क रेस केली मी, जेणेकरून तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये व्यवस्थित दिसेल. आणि हे बघा त्याच्यावर थोडंसं एकदम थोडं एक्स्ट्रा आहे एका धाग्याच्या मार्जिंगनी, आणि वरूनच त्याच धाग्याच्या मार्जिंगनी काय करते मी, वरून अशी जे काटा आहे ना आपले त्या साईडनी थोडंसं अस्तरला अशी ड्रॉ करून घेते, आपल्याला लावायला अडचण जाणार नाही आणि कळेल आपल्याला किती शिलाईमध्ये दाबायचा आहे तो कापड. आणि हे असं सरळ लावून ठेवायचं पहिले व्यवस्थित, आणि त्यानंतर ना अस्तरचा भाग असा सरळ करायचा आणि जे मेन फॅब्रिक आहे त्याला इकडच्या साईडने ठेवायचं बाजूच्या, आणि त्याच्यावर मेन स्लीव्ज जे आपण पफची अटॅच करून घ्यायची. आणि त्याच्यानंतर माझ्याकडे ही कॉर्नर लेस आहे, त्या लेसला मी जेवढं आपल्याला लागेल तेवढी मी कट करून घेते. आणि ही जी कॉर्नर सरळ लेस आहे ना, कॉर्नर माझ्या साईडने म्हणजे जे पफ टाकतो ना आपण त्या साईडने ठेवायची, आणि बाकीची एक्स्ट्रा आहे ना जे मेन आपण काठ लावतो ना बाहीला, त्या काठाच्या खाली लेस ठेवायची आणि पूर्ण अशी जॉईंट करून घ्यायची सरळ. फक्त आपल्याला आपले ते तिरकस जे समोसा लेस म्हणतो आपण, ते थोडे छोटे छोटे समोसा तिरकोन दिसले पाहिजे ना, तेवढीच लेस बाहेर ठेवायची आणि बाकीची एक्स्ट्रा लेस ना त्या काठाच्या आतमध्ये दाबायची आणि एकदम फिनिशिंग हलक्या हाताने शिलाई मारायची, ओढायचं नाही बिलकुल, की जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडेल आणि आपले थोडंसं इकडे तिकडे जाईल आणि पफ बनेल, असं करायचं नाही. फिनिशिंग आली पाहिजे आपल्या बाहीची. आणि हे तुम्ही बघू शकता एकदम छान फिनिशिंगनं लेस लागली आहे. आणि जे एक्स्ट्रा कापड आहे ना त्याला मी कट करून घेते. हे बघा, मी म्हटलं होतं ना तुम्हाला एक्स्ट्रा कट करायचं नाही, त्यानंतर आपल्याला फिनिशिंग दिसते. हे कट करून घ्यायचं नंतर सगळं झाल्यानंतर. हे बघा, आणि बाकीचा आकार आपण आकारानंच कट केलं होतं, त्यामुळं बाकीचं कापायची गरज नाही. हे बघा, 1.5 इंच जे वर एक्स्ट्रा घेतलं होतं ना ते एकदम छान आलं आणि लावल्यानंतर आणखी छान वाटेल. आणि हे स्लीव्स जॉईंट कशा करायच्या, ब्लाऊजला कशा लावायच्या, हे सुद्धा व्हिडिओ तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा छोट्या छोट्या व्हिडिओज बघण्यासाठी नवीन.